शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये कापूस वाणाची निवड करत असताना कोणत्या वाणाची निवड करावी आणि टॉपचे मार्केटमधील कोणते वाण आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कापूस वाणाची निवड करत असताना महत्त्वाच्या पाच मुद्द्याचा विचार करून आपल्याला निवड करावी लागते. त्यात पहिला, कमी खर्चात अधिक उत्पादन देणारे वाण असावे, रोगास कमी बळी पडणारे असावे, वेचण्यास सोपे असावे, वजनदार आणि मोठे बोंड असावे आणि वेचणीस लवकर येणारे असावे, जेणेकरून आपल्याला पुढील पीक त्याच्यामध्ये घेता येते. शेतकरी मित्रांनो, पहिलं वाण आहे यू एस ॲग्रीसीड या कंपनीचं सत्तर सदुसष्ट हे येतं किंवा त्यां त्याच कंपनीचं सत्तेचाळीस झिरो आठ येतं. या दोन्हीपैकी कोणत्याही वाणाची तुम्ही निवड करू शकता. त्यानंतर श्रीराम सीड या कंपनीचं पैसा वसूल हे वाण येतं, हे देखील अतिशय उत्कृष्ट आहे, वेचण्यास अगदी सोपं आहे, मोठे बोंड आहे, याची देखील तुम्ही निवड करू शकता. त्याच्यानंतर प्रभात सीडचं सुपर कॉट हे येतं, हे देखील साखळी पद्धतीने बोंडे लागणारं अधिक उत्पादन देणारं वाण आहे, याची देखील तुम्ही निवड करू शकता. त्याचबरोबर नामांकित कंपनी महिको या कंपनीचे देखील बाहुबली, जंगी, धनदेव हे वाण उपलब्ध आहेत. बाहुबलीमध्ये बाहुबली प्लस आहे, धनदेव प्लस आहे, या वाणांची देखील तुम्ही निवड करू शकता. त्याच्यानंतर फॉर्च्यून हायब्रिड सीड लिमिटेडचं विंध्या हे एक वाण प्रचलित आहे, याचा देखील शेतकऱ्यांना जबरदस्त रिझल्ट आलेला आहे, हे देखील तुम्ही वापर करू शकता. त्याच्यानंतर नुजीवेडू या सीडचं आशा आहे, राजा आहे, हे एक टॉपचे वाण आहेत, वेचण्यास सोपे आहेत आणि शेतकऱ्यांच्या अनुभवानुसार तुम्हाला हे सांगितलेले आहे. धन्यवाद.